मतदार मतदारसंघाचे युवा नेतृत्व आमदार केरोडकर त्याचबरोबर हांगाचे सरपंच उमेश गडेकर झेडपी मेंबर आसात सतीश शेडगावकर त्याचबरोबर डेप्युटी सरपंच पवन पवन मोजे त्याचबरोबर मांद्रे पंचायतीचे सरपंच असा प्रशांत नाईक हनमल पंचायतीचे सरपंच असतात त्याचबरोबर इतर पंचायतीचे सरपंच असतात किंवा सर्वपंच मंडळी असतात किंवा आमची ऑर्गनायजींग कमिटी असा ह्या सगळ्यांच्या वतीन हांव तुम्हाला सगळ्यांक हांगासर वेलकम करता त्याचबरोबर उरजे गावचे सगळे तुम्ही ग्रामस्थ त्याशिवाय इतर गावांचे जे ग्रामस्थ हंगालेले आसात आणि शिगमोत्सव बऱ्या उमेदीन हांगा सेलिब्रेट करपाक सगळे जाण जमलेले आसात हा कमिटीच्या वतीन तुमचे सगळ्यांचे हा वेलकम करता शिगमोत्सव कमिटी आणि उदरगत संस्था मांद्रे यांच्या वतीने आयजो आमचो शिगमोत्सव आहे तो मोर्जी ह्या गावात साजर केला वयता सो काही कारणास आमच्या आमदार बी हंगा सगळे कोड ऑफ कंट्रोल आयले हे उलो शकना सो त्याच्या वतीन हा एक एकूच मिनटान तुम्हाला माझे एक किती आता सांगता आणि जोपयता सो शिगमोत्सव प्रायवेट हो आम्ही आमच्या संस्थेतर्फे करता की असं गोयन खंयच असो ना शिगमो असं प्रायवेट जाता असो पण गव्हर्मेंटाची सगळ्यांक हेल्प असता पण आमकां गव्हर्मेंटाची काय हेल्प ना पण बऱ्या पद्धतीन हा आम्ही आमच्या कमिटी गेले संस्थेतर्फे केलेला असा तेतून सगळ्यांनी बऱ्या भाषेन स्वीकार करतो आणि बरं असं करतो तुम्ही सगळ्यांनी ह्याच्या खाती बऱ्या वटेगे एक सपोर्ट करतो आणि असंच वर्सान वर्स शिगमो करतो आणि तुमचा ह्याच्या सगळ्यांचा सपोर्ट असतो

शिगमो असा तो आणि शिवडी ऑर्गनइज करतात आणि आय दिसा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात हा चित्ररथ आलेले असं वेशभूषापती पार्टिसिपेटी झालेली असा आणि त्याचप्रमाणे वाटमेळ हा दुसऱ्या सगळ्या गावातल्या सगळ्यांचे स्वागत करता मीडिया हा स्वागत असा आणि गेल्या वर्षापासून आम्ही

तरी मोठ्या उत्साहात व गेल्या वर्षात सेलिब्रेट झालं या वर्षात आम्ही आमची संस्कृती जतन करण्याचा प्रयत्न करतात त्यात मानवी मतदारसंघांची गरज होऊन असते आणि आमच्या लोकांना आमच्या भुरग्यांना पुढल्या पिढी संस्कृती आमची कळपाची त्यांना मुद्दम दुसऱ्या गावांचे पळपाचे पडटाले की शिकवोत्सव किती असतात सो तो तसे जावचे नाही आणि आमच्या आमच्याच गावात येवपाचं आणि लोकांना पळोवपाक मेळपाचो भुरग्यांक पळोवपाक मिळवायचं म्हणून आम्ही हे शिमोत्सव सुरू केलो गेल्या वर्षाच्या आणि तो या वर्षात चालू असा आणि असोच हो आम्ही पुढे चालू दवरतली आणि तुम्ही सगळे आणि आमचा इतका भरपूर प्रतिसाद दिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार I'll oh, समिती याच्या वतीनं आयचं भव्य असं आणि वेशभूषा स्पर्धा आता संपन्न जातली हे सगळं शिंगोत्सव समितीन भरपूर एफर्ट्स घेऊन आयोजित केलेलो असा आणि हे आयोजित करण्यामागे मादे उदरगत संस्था आणि आमचे माननीय लोकप्रिय आमदार जित भाई आरोलकर यांचे भरपूर सहकार्य लावले आणि मोर्जी गावात पहिलेच फावटा कि पहिली कर्निवल जाताले फेस्टिवल जाताले आणि हो फर्स्ट टाईम आमकां मोर्जेन शिगमोत्सव जाता लास्ट इयर मांद्रे जाल्लो आणि सगळे आम आलेले जेट पी मेंबर सरपंच पंच सगळे आमचे ग्रामस्थ मांद्रे मतदारसंघातले सगळे ग्रामस्थ यांचे भरपूर सहकार्य लागले आम्हाला आणि आपला भव्य असं आमचा स्पर्धा ही जातली आणि हे स्पर्धेक सगळ्यांनी भाग घेऊन बरो आनंद लुटचं असे हा सगळ्याकडे विनंती करता आणि माझे सगळे कमिटी मेंबर मला भरपूर सपोर्ट दिला त्याबद्दल सगळे आमचे कमिटी मेंबरांचाही हा आभारी अस 天高地远。